Leather World, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
Nagpur लोकसभा क्षेत्राचे लोकप्रिय महायुती उमेदवार नितिन गडकरी तसंच रामटेक लोकसभा क्षेत्रातनं महायुती उमेदवार राजूभाऊ पारवे यांचा उमेदवारी अर्ज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी सादर करण्यात आला. यावेळी हजारोंच्या संख्येमध्ये महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.